नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण घेवड्याची भाजी बनवणार आहोत, ती हिरवीगार कशी बनवले ती बघूया. इथे आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकले, 10 ते 12 लसूण घेतले, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाणे, चवीनुसार मीठ आणि मूठभर कोथिंबीर. सर्व मिक्स करायचं आणि 5 ते 7 मिनटं वाफ काढून घ्यायची. आता ही चटणी आपण खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये हलकीशी ग्राइंड करून घ्यायची किंवा ठेचून घ्यायची. आता इथे आपण ठेचा आपला तयार झालेला आहे. आता आपण इथे थोडंसं तेल टाकायचं, जिरं, हिंग आणि एक कांदा, कढीपत्ता, थोडीशी हळद परतून घ्यायचं. त्याच्यामध्येच आपण घेवडा बारीक कट करून घेतलं आहे, स्वच्छ साफ करून ते टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि 2 मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजे भाजीचा कलर हिरवागार राहतो. आता वरून ठेचा टाकायचं, परतून घ्यायचं आणि परत एक 5 मिनटं वाफ काढून घ्यायची. हिरवीगार भाजी इथे आपली तयार झाली आणि खूप टेस्टी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा.